विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मतदानाला सुरुवात. आतापर्यंत 124 आमदारांनी बजावला मतदानाचा हक्क. विधान परिषद निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची नवी खेळी. काँग्रेसच्या मतदानानंतर ठाकरेंचे आमदार मतदान करणार. विधानभवनात सर्व आमदारांची मतदानाला सुरुवात, मात्र ठाकरेंच्या सेनेचं अद्याप मतदान नाही. पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करणाऱ्या गणपत गायकवाडांचं मतदान वादाच्या भोवऱ्यात. गायकवाडांना मतदान न करू देण्याची काँग्रेसची मागणी, तर मी जेलमध्ये असताना परवानगी नाकारली होती, देशमुखांचा हल्लाबोल. विधान परिषदेला मतदान करण्याआधी मलिकांनी घेतली अजित पवारांची भेट. मलिकांनी जयंत पाटलांचीही भेट घेतल्याची माहिती, तर मलिकांच्या जामीन अर्जाचा आज शेवटचा दिवस. पूजा खेडकरांच्या प्रमाणपत्रांची होणार पडताळणी. केंद्र सरकारकडनं एक सदस्यीय चौकशी समिती नियुक्त, तर दुसरीकडे प्रशिक्षणाचं शेड्यूलही निश्चित. मुंबईसह कोकणामध्ये पावसाचा जोर कायम. सखल भागांमध्ये साचलं पाणी. पुढील काही तास हवामान खात्याचा अलर्ट. जोर वाढल्यास अनेक ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता. संत तुकोबांच्या पालखीचं इंदापूर तालुक्यातील सराटी गावामध्ये स्वागत, तर ज्ञानोबा माऊलींची पालखी नातेपुते इथं मुक्कामी, आज पुढे मार्गस्थ होणार. ॲपलचा भारतातील आयफोन धारकांसाठी अलर्ट. भारतासह 98 देशांमध्ये ॲपलनं जारी केला धोक्याचा इशारा. पेगासससारख्या स्पायवेअरच्या घुसखोरीची भीती. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा आज शाही विवाह सोहळा. अनेक क्षेत्रातील दिग्गज राहणार उपस्थित.